नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आषाढ महिन्यानिमित्त कापण्या. तर कापण्याच्या रेसिपीचं साहित्य बघूया. दोन वाटी गव्हाचं पीठ आहे. आपण जे चपाती करतो, पोळ्या करतो तेच तेच पीठ आहे हे. त्याच्यानंतर एक वाटी बारीक करून घेतलेला गूळ आहे. वरून भुरभुरायला थोडीशी खसखस आहे ही. पाणी आहे, हे एक वाटीला कमी घेतलेलं आहे पाणी. ह्याच हेच वाटीचं सामा मेजरमेंट आहे, फक्त एक वाटीला कमी घेतलेलं आहे पाणी. आणि पाच चमचे असं तूप घेतलेलं आहे आणि चार चमचे बारीक रवा घेतलेला, आपला झिरो नंबरचा रवा असतो तो चार चमचे घेतलेला आहे. आणि अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. बडीसोप आहे एक चमचा आणि हे सुंठ आहे थोडीशी. हे आपण दोन्ही मिक्सरला लावणार आहोत. आणि मी वेलची आणि जायफळ ह्याची पूड करून ठेवलेली, ही अशी पण पूड करून ठेवायची, कुठल्याही गोड पदार्थात घाल घालण्यासाठी बरं पडतं. तर ही एक घ्यायची आपल्याला आणि ह्याचा आता मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण गूळ पाण्यात वितळवून घेणार आहोत. गॅसवर पातेलं ठेवायचं, गूळ टाकतोय आपण आणि हे पाणी आता आपण फक्त वितळवून घेणार आहोत. इथं गूळ वितळत आहे, तर पाणी चांगलं गरम झालेलं आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. एकदम पण आपल्याला जास्त कडक असं नाही करायचं आहे, फक्त गूळ वितळेल एवढंच पाणी आपल्याला गरम करायचं आहे. जास्त जर तुम्ही गूळ पुढं गेला किंवा पाकासारखा झाला तर आपल्या कापण्या ह्या कडक होतील अगदी. म्हणून आता मी इथं गॅस बंद करणार आहे. बघू शकताय हा गूळ आता आपोआप वितळला जातोय. गॅस चालू केलेला आहे. तूप आपण हे मेल्ट करून घेतोय, तूप वितळवून घेतो. तोपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ मळायला घेऊया. हे दोन वाटी गव्हाचं पीठ, तूप पूर्ण आपलं मेल्ट झालेलं आहे. तर आपण याच्या गव्हाच्या पिठावर तूप काढून घेणार आहोत.
रवा टाकतोय आपण आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. हे गरम आहे तोपर्यंत पूर्ण मिक्स करून घेऊया. आता आपण मोहन घालून झालेलं आहे आपलं. हाताने छान फोडून घ्यायचं हे. आता डाळीचं पीठ घालूया. हे चणा डाळीचं पीठ आहे. मिक्स करूया परत एकदा. बडीसोप आणि सुंठ पावडर, वेलची पावडर मिक्स करूया परत एकदा. थोडंसं मीठ आहे, थोडंसं चिमूटभर टाकायचं. परत एकदा आपण मिक्स करूया. पण काय कोणता पण गोड पदार्थ करत असलो तरी त्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, अतिशय छान त्याची टेस्ट येते. आता आपण गुळाचं पाणी टाकूया. हे आपलं गुळाचं पाणी पूर्ण थंड झालेलं आहे, तर आता गाळून घेऊया. थोडं थोडं टाकून बघूया, एकदम नाही टाकायचं, कधी कधी पाणी जास्त होतं. पाणी कमी पडलं तरी चालेल, पण एक एकाच वेळेला जर ओतलं पाणी तर आपलं पीठ मऊ होईल, पूर्ण पातळ होईल आणि आपल्याला परत लाटता येणार नाही. पीठ आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. तर आपण राहिलेलं सुद्धा पाणी आता टाकून घेऊया. हे गाळून घ्यायचं. कधी कधी गुळामध्ये खडा वगैरे काही असतो. आपलं मेजरमेंट बरोबर एकदम झालेलं आहे.
हे पूर्ण मिक्स करूया. आता इथं माझं मळून झालेलं आहे, थोडंसं हाताला तेल लावलं आणि आपण आता झाकून ठेवूया. बघू शकताय थोडंसं कठीण होतं पण नंतर ते मऊ होतं. पीठ आपलं मुरलं की किंवा भिजलं की एक अर्ध्या तासाने आपण करणार आहोत. अगदी पूर्वीच्या बायका अशाच करायच्या आणि नंतर ते पाट्यावर घेऊन पीठ वरवंट्याने चेचून घ्यायच्या. इथं आपलं आता पूर्ण झालेलं आहे. अर्ध्या तासाने आपण लाटायला घेऊया. अर्धा तास ठेवणार आहोत हे पीठ. इथं आता अर्धा तास झालेला आहे. बघू शकताय पीठ आपलं बऱ्यापैकी फुललेलं आहे. पीठ छान आतून अशी जाळी आलेली आहे. तर आता आपण ह्याचे गोळे करूया. एकदा अजून छान मळून घेऊया. आणि जर तुमचं पीठ जर कडक वाटलं तर थोडंसं आपण त्याला बडवून घ्यायचं, म्हणजे आपलं ते खलबत्ता असतो त्याच्या साहाय्याने कुटून घ्यायचं थोडं. पण तुम्ही असं मेजरमेंट ठेवलं तर आपलं पीठ बरोबर परफेक्ट अगदी होतं. बाकीचं राहिलेलं झाकून ठेवूया. पोळपाट घेऊया, छान गोळा मळून घ्यायचा असा लाटून घेऊया. आपलं पीठ एकदम आतून जाळीदार झालेलं आहे, त्याच्यामुळं ते थोडंसं हे वाटतं असं, पण ते अगदी कापणी खुसखुशीत होते. पीठ वगैरे लावायचं नाही वरून. पीठ लावलं की कसं कापण्या करपल्या जातात, वरचं जे आवरण असतं कापणीचं ते करपलं जातं, म्हणून शक्यतो असंच लाटून घ्यायचं बिन पिठाचं. आता आपण काट्यावरती लाटणं फिरवूया.
एकदम पातळ नाही ठेवायचं, पातळ ठेवलं की कडक होतात. बघू शकता आपलं पीठ आहे ते किंवा ही पोळी पोळपाट्याला चिकटत नाही अजिबात. आणि तुम्ही पीठ एकदम पातळ केलं की ते चिकटत राहतं सारखं. वाटलं तर तुम्ही खाली ह्याला प्लास्टिकचा कागद लावून पण लाटू शकताय. आता आपली ही पोळी लाटून झालेली आहे किंवा ही लाटी आपली लाटून झालेली आहे. आता आपण खसखस टाकणार आहोत त्याच्यावर. खसखस छान दिसते पण, आणि लावून घ्यायची अशी. आता आपण त्याच्यावर अलगद लाटणं फिरणार फिरवणार आहोत. ते कसं खसखस ही दाबून राहील, पडणार नाही. अलगद लाटणं फिरवून घ्यायचं त्याच्यावर, कारण ती मग तळताना निघते वरवर. आता आपण काय करू, त्याचे काप करून घेऊ. थोडं हे काठाचं काढून घेऊया आपण. आता आपण कापण्या कापायला घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारात छोट्या मोठ्या करून घ्यायच्या अशा. बघू शकताय मी अशी एवढ्या जाडीची घेतलेली आहे. अशी जास्त पातळ ठेवली तर ती कशी कठीण होते. तर आपण आता आडवं करायला घेऊया.
चला आता काढून घेऊया आपण. हे काटाचं आहे ते आकार नाही येत, तर ते परत आपल्याला त्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तर काढून घेऊया. ही आपली छोटी कापणी छान आलाय आकार असा, बघू शकताय एवढ्या जाडीची अशी ही झालेली आहे. इथं आपली दुसरी सुद्धा दुसरी सुद्धा पारी लाटून झालेली आहे, बघू शकताय. आता आपण कापण्या पाडायला घेऊ आणि तळून घेऊया. त्याच्यानंतर मी तळलेलं दाखवते, कारण मला अजून एवढं हे करायचं ते मी नंतर करते. काप कापून घेऊया आपण हे. त्या कापण्या महाराष्ट्रामध्ये घरोघरी तळल्या जातात. आषाढी आपला आषाढ सुरू झाला की घरोघरी केल्या जातात. तर आपण आता आपण लगेचच तळायला घेऊया. आणि हे कडेचं परत त्याच्यामध्ये घालवायला घेऊया पिठामध्ये. आपलं तेल गरम झालेलं आहे, तळून घेऊया आता. सुरुवातीला थोडं टाकून बघायचं एखादा तुकडा. तर इथं आपलं तेल झालेलं आहे गरम, आता आपण तळून घेऊया. एकदा मी गॅस मोठा करून गरम करून घेतलेला आहे तेल. आता थोडा गॅस स्लो करायचा, कारण ते पटकन करपायचं भीती असते. तर आपण आता तळून घेऊया.
आपल्या तळण्याचा स्मेल खूप छान येतोय. गूळ आणि डाळ आहे ना, तर ती अगदी स्मेल खूप छान येतोय गोडाचा. आपल्याला जास्त डार्क ब्राऊन असं करायचं नाही, कारण आतमध्ये नंतर ते कलर चेंज होतोय. आता आपण काढून घेऊया. बघू शकता इथं छान दिसते अशी खसखस. आता आपण बाकीचे सगळे तळून घेऊया. सगळ्या तळून घेऊया आपण कापण्या. बघू शकताय आता इथं आपल्या झालेल्या आहेत तळून. माझं थोडं अजून राहिलेलं आहे, तर हे एकदम खुसखुशीत झालेलं आहे बघा, एकदम खुसखुशीत झालेलं आहे. अगदी दात नसणाऱ्यांना सुद्धा खायला चांगले आहेत. इथं झाल्या आपल्या ह्या कापण्या, तर बघू शक शकताय खूप अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. इथं झाल्या आपल्या खुसखुशीत अशा कापण्या आषाढी निमित्त. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि घरी घरी बनवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.